Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार. आंबेगाव संवादच्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. बातमी गुणवंत शिक्षक पुरस्काराची. आंबेगाव तालुक्यातील मंचर येथे पुणे जिल्हा माध्यमिक शिक्षक शिक्षिका संघ, पुणे जिल्हा शिक्षक लोकशाही आघाडी यांच्या संयुक्त विद्यमाने महात्मा गांधी विद्यालयात स्वर्गीय माजी आमदार शिवाजीराव बेंडे पाटील यांच्या 10व्या स्मृतिदिनानिमित्त जिल्हास्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्काराचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने स्वर्गीय आमदार शिवाजीराव बेंडे पाटील यांच्या व पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेस मान्यवरांनी अभिवादन केले. शैक्षणिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या पुणे जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील एक शिक्षक याप्रमाणे 15 शिक्षकांना सन्मानचिन्ह व सन्मानपत्र देऊन गुणवंत शिक्षक पुरस्काराने मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. या कार्यक्रमाचे संयोजन आंबेगाव तालुका माध्यमिक शिक्षक शिक्षिका संघ व शिक्षक लोकशाही आघाडी व संघटनेचे पदाधिकारी यांच्या वतीने करण्यात आले होते. या प्रसंगी रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य राजाराम बानखेले, उदय बेंडे पाटील, प्राचार्य नानासाहेब गायकवाड, नितीन बानखेले, गट शिक्षण अधिकारी जीवन कोकणे, शिवव्याख्याते गुलाबराव वळसे सर, महाराष्ट्र राज्य लोकशाही आघाडीचे जी. के. थोरात, TDFचे कार्यवाह के. एस. ढोमसे, पुणे जिल्हा माध्यमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष पंकज घोलप आदी मान्यवरांनी स्वर्गीय शिवाजीराव बेंडे पाटील यांच्या कार्याविषयी मनोगते व्यक्त करून आदरांजली अर्पण केली. सदर प्रसंगी पुणे जिल्हा शिक्षक लोकशाही आघाडीचे अध्यक्ष सोमनाथ भंडारे, स्नेहल बाळसराफ, जिल्हा प्रतिनिधी मुरलीधर मांजरे, तानाजी झेंडे, यादव चासकर, ज्योती दहितुले, नंदकुमार लंगडे, राधाकिसन कानवडे, राज्य प्रतिनिधी संतोष थोरात, राजेंद्र पडवळ, स्वाती उपार व योगिता शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पुणे जिल्हा माध्यमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष पंकज घोलप यांनी केले. सूत्रसंचालन केशव टेमकर व आंबेगाव तालुका माध्यमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष भगवान भोर यांनी केले. यावेळी महाराष्ट्र राज्य शिक्षक लोकशाही आघाडीचे अध्यक्ष जी. के. थोरात बोलताना म्हणाले,
चे माजी अध्यक्ष, नाशिक विभागाचे माजी आमदार, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय नानासाहेब बोरस्ते, या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असणारे दादांच्या काळामध्ये ज्यांनी प्रचार धाका काही काळ दादांची भूषवली आणि महाराष्ट्रभर ज्यांनी आपल्या ओघवत्या वाणीमधून शिवचरित्र राज्यभर पसरवलं, असे आपले सर्वांचे मार्गदर्शक प्राध्यापक गुलाबराव वळसे पाटील. खरं तर वळसे पाटील सर, 11 वर्षापूर्वी मी दौंड तालुक्यामध्ये आपल्या हस्ते 21 पुरस्कार दिले होते, खास आपलं व्याख्यान आमच्या दौंडकरांना ऐकावं म्हणून. आज देखील खरं तर सर्वांना ऐकावंच वाटत होतं, पण आमचे सर्व शिक्षक 9 वाजल्यापासूनच अगदी इंदापूरच्या टोकापासून, वेल्ह्यापासून आलेले आहेत आणि त्यामुळे कार्यक्रम वेळेत व्हावा ही भूमिका आहे. सर्वांना आपलं व्याख्यान आम्ही निश्चितपणानं तुम्ही आम्हाला वेळ दिला तर पुढच्या एखाद्या कार्यक्रमामध्ये स्पेशल कोणीही वक्ता नसेल, आपलं व्याख्यान असेल, तर त्यासाठी आपणास थोडीशी आम्ही दिलगिरी व्यक्त करतो आणि धन्यवादही देतो. त्याचप्रमाणे कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्र संयुक्त आणि या निमित्तानं प्रथमतः मी सर्व टीमला धन्यवाद देतो ज्यांचा खऱ्या अर्थानं दादांच्या नावानं पुरस्कार दिला जातोय, कारण हा पुरस्कार आतापर्यंत केलेल्या कामासाठी आहे. शाळेत आपण सर्व काम करतोच आहे, परंतु भविष्य काळामध्ये केवळ शाळा ही पाहत असताना संघटनेसाठी माझं योगदान असावं ही भूमिका ठेवणारे आपण सर्व शिलेदार आहात आणि म्हणून आपापल्या तालुक्यामध्ये आपल्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आपली निवड केली.
पुरस्कार तुम्ही सूचना द्यायची पहिली. पुरस्कार भेटल्यानंतर फोटो काढल्यानंतर बाहेर जाऊ नका. त्या सरांना इथे फोटो घ्यायचा आहे. सगळं कार्यक्रम संपल्यानंतर फोटो काढा म्हणून आणि फोटो तुम्हाला ग्रुपवरती लिंक येईल.
आपल्या सर्वांचं मी अभिनंदन करतो. उपस्थित बंधू आणि भगिनी, खरं तर वेळ झालेला आहे. या ठिकाणी सांप्रदायिक संतोक्तीप्रमाणे ज्ञानदेव रचिले पाया तुका झाला शे कळस. खरं तर वेळ बेगारीवर काम करणारा आमचा त्या काळामधला शिक्षक, परंतु स्वर्गीय तात्यासाहेब सुळे 1963-64च्या कालखंडामध्ये महाराष्ट्र माध्यमिक शिक्षक संघ TDF याची निर्मिती केली आणि शिक्षकांना जागेवर भूमिका घेऊन खऱ्या अर्थानं संघटनेची धुरा त्यांनी घेतली, राज्यभर त्यांनी जाळं निर्माण केलं आणि त्याच्यावर कळस चढवला तो दादांच्या माध्यमातून. दादांनी देखील आपल्या वयाचा, आपल्या पदाचा आणि पैशाचा विचार न करता तुमच्या आमच्यासारखे शिलेदार जोडत महाराष्ट्रभर कोणाचाही नया रुपया न घेता TDF संघटना वाढवण्याचं काम त्यांनी त्या काळामध्ये केलं आणि त्यामुळेच खऱ्या अर्थानं वेळ बेगारीवर असणारा आमचा शिक्षक आजच्या स्थितीमध्ये जे काय आहे ते दादांच्या आणि TDF संघटनेच्या माध्यमातून आहे. आणि म्हणून अशा पुण्यवान व्यक्तींच्या जयंती पुण्यतिथीच्या निमित्तानं त्यांचं कार्य गौरव व्हावा, त्यांचं नाव आमच्या तमाम शिक्षकापर्यंत जावं, ही भूमिका डोमसे सर असेल, मी असेल, आमचे सर्व सहकारी असेल, यांच्या माध्यमातून घेतोय. गेली 10 वर्ष दादांचं नाव जागृत व्हावं, दादांच्या कार्याचा उल्लेख अनेक वक्त्यांनी यापूर्वी केलेला आहे आणि त्यांचं ते कार्य लोकांना माहीत व्हावं की त्या काळामध्ये अल्पसा पगार असणारी माणसं एसटीने प्रवास करत संघटना वाढीसाठी प्रयत्न करत होती. आज ज्या TDF मुळे खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातील शिक्षकांना आर्थिक बळ मिळालेलं आहे, आर्थिक समाधान मिळालेलं आहे, पण तो शिक्षक खऱ्या अर्थानं आजच्या स्थितीमध्ये संघटनेकडे पुरेसा वेळ देत नाही. आणि म्हणून आजची स्थिती जर पाहिली, आमच्या प्राचार्य थिटे सरांनी सांगितलं, घोलप सरांनी प्रास्ताविकमध्ये सांगितलं, आज समस्या किती आहे, काय स्थिती आहे, अजून 5-7 वर्षांनी काय अवस्था राहील. ब्रिटिशांनी 150 वर्ष राज्य केलं आणि भारतामध्ये तोडा फोडा जोडा ही भूमिका ठेवली आहे आणि एकसंघ असणारा हिंदुस्थान त्या काळामध्ये खऱ्या अर्थानं ब्रिटिशांनी आज 150 वर्ष त्या बळावर राज्य केलं. ती स्थिती संघटनेची आजच्या राज्यकर्त्यांनी केलेली आहे आणि त्याच्यामुळं शिक्षकांना जागे व्हा म्हणण्याची वेळ आलेली आहे. आपण जरी आज चांगल्या स्थितीमध्ये असलो तरी आपल्या